नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो आपल्या आजच्या एका व्हिडिओमध्ये. आणि पाहू शकता आजची व्हिडिओ जरा छोटीच होईल. आपल्या ग्लास शेटचा गुलाल नंबर पाच आणि समर्थ शेठ आहेत. समर्थ शेठ, समर्थ शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, काय सांगाल आज आपल्या प- सलग पाचवा गुलाल झाला सरांच्या नावाने?
आनंद तर आहेच, कारण सरांचं नाव आम्हाला टिकून ठेवायचं आणि या नावाचं ब्रँड आपलं टिकूनच आहे. आणि आज गाडी पळायला विशेषतः आपल्याला होते लवजीचे जोड होते, अं, टिंब म्हणून नाव आहे, चांगला बैल आहे तो, अतिशय सुंदर गाडी पळायला ती पण.
अ, तर आपल्या ग्लास शेटचा पायरा कसा झालेला काय सांगशील?
पायरा आपले भाऊजी आहेत, त्यांनी केलेला पायरा, अं, म्हणजे कुंडलातला शर्यत झाली तेव्हाच पायरा केलता. तर तो बैल आता आपल्या साईडला जे त्याची पण तुम्ही थोडीशी.
अ, तर पाहू शकता मित्रांनो, हा मथुर म्हणून बैल आहे, अ, खोपोली साईडचा बैल आहे हा आणि आपला ग्लास शेट पळाला. तर अ, पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर अशी गाडी झाली. आणि ग्लास शेटबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो अजून काय. अ, स- समर्थ शेठ काय सांगाल, आता किती दिवसाच्या गॅपनी बैल काढला आपण?
आता मला तर वाटतं आठवडा झाला असेल, आठवड्याच्या गॅपने बैल काढला आपण.
आणि काय सांगाल, कुठे ना कुठे तरी बघा दिवसेंदिवस आज सरांच्या नावाने ते प्रेक्षक पण वर्ग खूप त्याला ओळखायला लागलाय मैदानामध्ये.
ओळखायला लागलं म्हणजे आता आज अं, पाच तारखेला अंजपचा अड्डा आला, त्यामुळे आम्ही न्यायला नव्हता काही कारणास्तव पायऱ्यामुळं. तर अं, भरपूर लोकांनी मला विचारलं की आज ग्लास का नाही आणला, छोटं सुंदर का आणला, अं, सर्जा का नाही आणला, बोललो नाही आणला आज काही कारणास्तव त्यामुळं.
हा का? आणि काय सांगाल, ड्रायव्हर कोण होता गाडीवर आपल्या आज?
ड्रायव्हर आपले भाऊजी सुदर्शन ड्रायव्हर.
आणि काय अजून काय सांगाल थोडक्यात, ग्लासची आता कितवा गुलाल झाला ग्लासचा?
ग्लासच सलग हा पाचवा गुलाल.
हे पाचही गुलाल कुठे ना कुठे तरी खूप चर्चेत यायला लागलाय ग्लास शेट आपला.
हा, चर्चेत म्हणजे येणारच चर्चा, आता सरांचं नाव टिकवायचं म्हणतात ते चर्चेत येणार.
आणि कुठेतरी मैदानामध्ये आपल्या सरांचं नाव लागतं. मैदानात खूप लोक असे आवर्जून न- बघतात, वाट बघतात की नक्की कुठला नंदी आहे या सरांच्या नावाने पाळणारा.
सरांच्या नावाने पळणारे एकच नंदी आहे आता ग्लास, आणि आपला सुंदर पण काही दिवसात तुम्हाला बघायला भेटेल त्यात.
आणि आता तर आपल्या दावणीला एकूण किती नवीन एक खरं आपला वासरू पण जन्माला आला, त्याबद्दल काय सांगाल?
पासरे तर आपलं निरंजन खूप छान आहे, दोन दिवसातच तो फुल ॲक्टिव्ह आहे, त्यामुळे पुढं काय होणार ते तुम्हाला नक्कीच कळेल.
तर पाहू शकता आता इकडनं सौरभ शेठ पण आलेले आहेत आणि आता थोडक्यात सौरभ शेठ मुलाखती देतील, तर ती देखील नक्की लास्टपर्यंत पहा. लास्ट शेठ म्हणजेच आपला छोटासा आठ हजार पाचशे आणि मथुरचा एकदम सुंदररित्या असा गुलाल झाला आजच्या मैदानात.